नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. बरेच विद्यार्थी मित्र मला मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेबद्दल प्रश्न विचारत होते, म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे बी एम सी एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील चार विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त एकशे नव्याण्णव रुपयात. अधिक माहितीसाठी आपण अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम आपण मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या रिक्त पदांची माहिती घेऊयात. मुंबईत पोलीस शिपायाच्या पंचवीसशे बहात्तर जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई चालकाच्या नऊशे सतरा, पोलीस बँडमनच्या चोवीस आणि कारागृह पोलीसच्या सातशे सतरा अशा मित्रांनो एकूण बेचाळीसशे तीस जागा आहेत. अशा या मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या जागा आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता आपण बघूयात सर्वात महत्त्वाचा प्रश्न, एक्झाम केव्हा होणार? तर मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की ऑक्टोबर महिन्याच्या प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी व रविवारी आपली एक्झाम घेण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकता की ऑक्टोबर महिन्यात शनिवार आणि रविवार केव्हा केव्हा येतात, त्या दिवशी तुमची एक्झाम असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आता ऑक्टोबर महिन्यातील शनिवार आणि रविवारच्या तारखा सांगतो. पाच सहा, त्यानंतर बारा तेरा, त्यानंतर एकोणावीस वीस आणि त्यानंतर सव्वीस सत्तावीस अशा ह्या ऑक्टोबर महिन्यातील शनिवारी आणि रविवारच्या तारखा आहेत. मित्रांनो, या दिवशी तुमची एक्झाम होणार आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, मला तुम्हाला एवढीच अपडेट द्यायची होती. अशाच विविध अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. धन्यवाद.